नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून खिल्लार जातीची कालवड आली आहे. तर खरेदीसाठी मोबाईल नंबर दिला आहे सूरजभाऊ जोगदंडे यांचा, शहात्तर वीस चोपन्न त्र्याऐंशी पंचवीस. कॉल करा आणि गाईचा व्यवहार आपण करू शकता. त्यानंतर वाकदवाडी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथून केशवभाऊ निळकंठ मुंडे यांची म्हैस आहे. किंमत फोनवर सांगितली जाईल. मोबाईल नंबर दिला आहे दादांना शहाऐंशी अठ्ठ्याण्णव तेवीस पंधरा शहात्तर. म्हशीला व्यायला पंधरा दिवस बाकी आहे. जर आपल्याला ही म्हैस घ्यायची असेल तर दादाला कॉल करा आणि कॉल करून आपण म्हशीचा व्यवहार करू शकता. मोठी म्हैस आहे मुर्रा जातीची, व्यायला पंधरा दिवस बाकी आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपण व्हॉट्सअपवर पाठवू शकता. याच्यानंतरसुद्धा आपल्याकडे एक जोडी आलेली आहे, ती जोडीसुद्धा वाशिम जिल्ह्यातली आहे. त्याआधी म्हैस बघा, मोठी म्हैस आहे, शांत स्वभावाची. आणि समोरची जी जोडी आहे ती आहे रोहनभाऊ जाधव, सावरगाव, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सदुसष्ट सत्तावीस सत्तावन्न. पंच्याण्णव हजार रुपये किंमत. सहा दात कडदात गोरे आहेत. सर्व कामाची न मारण्याची खात्री दिली जाईल. आणि शेवटी आपल्याकडे आलेलं एक वासरू, पुसद भीमवाडी येथील वासरू आहे. किंमत सतरा हजार रुपये सांगितली आहे आणि व्यवहारात आल्यानंतर किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याकडं आज एक खिल्लार गाय, म्हैस, एक बैलजोडी आणि एक वासरू आजच्या व्हिडिओत आपण पाहिलेला आहे. धन्यवाद.